नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे अवैधरित्या उत्खनन करून मुरमाची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाच्या पथकाने कारवाई केल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट तालुक्यातील विविध भागामध्ये अवैध उत्खनन करून अवैधरित्या मुरुम वाळूची तस्करी करणाऱ्यावर कारवाई करण्याचा बडगा किनवट महसूल विभागाने उचलला असून अवघ्या 4 दिवसात मुरमाची व वाळूची तस्करी करणाऱ्या 7 ट्रॅक्टरवर व एका टिप्पर अशा एकूण 8 वाहनावर किनवट महसूल विभागाच्या पथकाने कारवाई केल्याने मुरुम व वाळूची तस्करी करणाऱ्याचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. ही कारवाई किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली व किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. किनवट तालुक्यातील अवैधरित्या मुरमाची व वाळूची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर व टिपरवर महसूल पथकाने कारवाई करत आंदबोरी ते दहेगाव येथील 2 ट्रॅक्टर, प्रधान सांगवी येथील 1 ट्रॅक्टर, इस्लापूर येथील 1 ट्रॅक्टर, राजगड येथील 1 हायवा टिपर, पाथरी येथील 1 ट्रॅक्टर, बोधडी येथील 1 ट्रॅक्टर, बेंदी येथील 1 ट्रॅक्टर असे 7 ट्रॅक्टरवर व एका हायवा टिपरवर अशा 8 वाहनावर महसूल विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईने अवैध उत्खनन करून अवैधरित्या मुरुमाची व वाळूची वाहतूक करणाऱ्या तस्करांनी या कारवाईचा चांगलाच धसका घेतलाय. अवैधरित्या मुरमाची व वाळूची वाहतूक करणाऱ्यावर कडक कारवाई करत दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी यावेळी दिलाय. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.